हॅलो, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व? मस्तच असाल आणि आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर चला, आजही संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळची वेळ म्हटलं की सगळ्यांनाच एक चार पाचच्या दरम्यान चहाची तलफ होते. पण आम्ही तर पहिल्यापासून चहा पितच नाहीत आणि मग मी कधीतरी दूध घेत असते आणि किंवा मग कधी कधी थोडंसं काहीतरी असंच नॉर्मली खात असते, कारण संध्याकाळी परत चार पाचच्या दरम्यान थोडीशी भूक लागते. तर मी आज वेगळं काहीतरी ट्राय करणार आहे, तर बघूया कसं काय काय होते. पण त्यासाठी भरपूर काही सामान लागतं, पण माझ्याकडे तेवढं काही नाही आहे आता. तर जे काही आहे त्यामधूनच मी बनवणार आहे. तर मी आज बनवणार आहे ड्रायफ्रूटचा मिल्कशेक. तर बघूया कसा होतोय आणि कसा लागतोय. मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. तर मला वाटते की माझ्याकडे फक्त तीन ड्रायफ्रूट्स आहेत, ते म्हणजे काजू, बदाम आणि मनुका. तर मी इथं मनुके घेतलेत एक आठ नऊ, त्यानंतर काजू आठ नऊ आणि बदाम आठ नऊ घेणार आहे, कारण हे मग नंतर मिल्कशेक टिया पण पिईल, तिला जर आवडला तर. तर त्यामुळे मी तसं सामान घेते सगळं. आणि मला वाटतं याच्यामध्ये डेट्स पण असायला हवे होते, जर डेट्स असते तर अजून छान झालं असतं. पण बघूया तरी ह्या तीनच ड्रायफ्रूट्सने कसं होतं ते. तर इथं मी काजू, बदाम, मनुके घेतले आणि थोडंसं याच्यामध्ये दूध मिक्स करणार आहे. तर चला, सगळ्यात आधी बारीक करताना ड्रायफ्रूट्स बारीक करून घ्यायचे आणि त्यानंतरच मग यामध्ये दूध टाकून बारीक करायचं, जेणेकरून ते छान बारीक होतं. dryfruit milk shake तयार झाला होता आणि म्हटलं चला लगेच घेऊया. टिया काही अजून उठली नव्हती, म्हटलं तिला थोड्या वेळानंतर उठवता येईल, तोपर्यंत आधी मी टेस्ट केला की कसा झालाय काय झालाय, आणि तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कोणतंही लिक्विड पीत असताना शक्यतो तरी ते बसून घ्यावं, त्यामुळे मी पण इथे निवांत बसली होती आणि मस्त एन्जॉय करत मी हे घेत होते. एकदम मस्त लागते. पण हे असं झालंय की भिजवलेले नव्हते, भिजवलेले जर असेल तर एकदम बारीक होतात. भिजवलेले नसल्यामुळे एक पाच पर्सेंट जे आहेत ते मनुके आणि मे बी काजू असतो, बदाम असतील सॉरी, तर ते थोडेसे मोठे राहिले, ते म्हणजे पाच पर्सेंट राहिले जे टोटल घेतले होते त्यापैकी. तर आता हे त्याच्यामुळे थोडंसं ते मध्ये मध्ये आपल्याला चावावं लागते. जर भिजत घातलेले असतील तर ते एकदम पूर्ण बारीक होतात आणि यामध्ये पूर्ण मिक्स होतात. बाकी मग ठीक आहे.
तर आता रात्रीचं जेवण झालं आहे आणि आता टियाला घेऊन मी खाली वॉकिंग करायला जाणार आहे. तर बघूया ती किती वेळ वॉकिंग करते की गार्डनला चल म्हणते, कारण तिचं खाली गेलं की कसं असतं की वॉकिंग नाही करत, म्हणजे इकडं तिकडं जर आम्ही फिरत असलो तर फिरत नाही बिलकुल, ती डायरेक्ट गार्डनमध्येच घेऊन जाते मला, कसं का होईना. तर आता काय माहिती आहे कसं करते बघूया. तर चला, काय करते तू? वॉच घालून चलते का?
मग इथं ते शेंगदाणे लागते ना पुन्हा घालायला, मग हलत म्हणून घालायली.
हम्म हम्म घे तुझी बॅग, बॅग दाखव ना तुझी बॅग. ये let's go.
हा मम्मी वन वाचली असते घरी.
हां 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 अरे खाली खाली खाली. हां कर कर.
ये मी
असं असतो की दोन स्टेप्स राहिल्या का स्टेअर्सवरून की लगेच मग टिया जम्प करत असते. अजून एक बेबी, अजून एक खाली. ओ गॉड. आणि तिचा फक्त हॅपी फेस पाहायचा.
आधी इथं पाहते मग.
हां इथं करते का आता?
इथं ठेव, इथं ठेव, आधी इथं ठेव.
हां कर कर, ये ये. दोन स्टेअर्स राहिल्या का तिला खूप जम्प करू वाटते मग.
तू ये ना. इथं मागं उभं.
हम्म चला गुड गर्ल. टियाला मस्त येते, कर पुढे मागं कर ना. हा मम्मीकडे बघ.
बस.
बस थकली का?
हा.
<laughs> टियाला छान येते. बस ठीक सारखं चालली आणि व्हिडिओ बनवून बनवत लाईट गेली. वरती एरोप्लेन येते छोटं जे आहे ते.
बस.
बॅग उचल बाळा तुझी बॅग उचल टिया, बॅग घे. हम्म चला लाईट गेली आता, इथंच खेळायचं आता.
मम्मी गोल गोल फिरतो.
हम्म गोल गोल नको. त्यानंतर मग इथे एक पाच ते दहा मिनिट टियाने आणि मी वॉकिंग केली, म्हणजे ती तिचं खेळत होती, मी माझी वॉकिंग केली. त्यानंतर परत इथे एक बॉल दिसला आणि मग तिला काही ना काही खेळायला पाहिजेच असतं. तर ते आणि सगळे आता इथून गेले पण होते, कारण पाऊस पडल्यामुळे खूप जास्त जणं खाली आले नव्हते. आणि म्हटलं चला मग टियासोबत थोडंसं आपण टाईम देऊया, जेणेकरून मग तिला पण छान वाटेल. त्यामुळे मग इथे आम्ही दोघी मस्त असा बॉलचा खेळ खेळत होतो आणि छान वाटत होतं, म्हणजे आपलं पण तेवढंच बालपण आल्यासारखं वाटत होतं.
कारण बालपण हे खरंच बालपणच असतं, ते वय जे आहे ते नंतर परत कधीच मिळत नाही. त्यामुळे मग मी पण तिला तिचा वेळ दिला आणि त्याच्यासोबत मग तिलासुद्धा छान वाटत होतं की मम्मी माझ्यासोबत एन्जॉय करते. तर आपण असं प्रत्येक वेळेला आपल्या मुलांसोबत टाईम स्पेंड केला पाहिजे. आणि आजकाल कसं आहे की आपण जे राहतो, ज्या जीवनशैलीमध्ये असतो, तर तिथे असं मुलांना खूप जास्त सहवास मिळत नाही. तर त्यामुळे आपण जेवढं होईल तेवढं त्यांना वेळ देणं हे आपलं काम आहे, तर ते केलं पाहिजे. तर तसंच मग मी पण करत असते. तर चला आता इथं मस्त आम्ही असा एन्जॉय करून घेतोय. पाऊस भरपूर पडला होता, त्यामुळे सगळीकडेच असं ओलं पण झालं होतं. पण इथे जे आहे ते गवत, गवतामध्ये छान वाटतं आणि थोडं थोडे पाय ओले होत होते, पण काही हरकत नाही, पावसाळा आहे तर पावसाळ्याचा पण आपण आनंद घेतलाच पाहिजे. तर तोच आनंद आम्ही इथे घेत होतो. आणि एक दिवस असं पण म्हणजे कधीतरीच येतो की रोज रोज ह्या गोष्टी येत नाहीत, कारण भरपूर जण पण असले नाही तर खेळायला, मग थोडंसं आपल्याला पण खेळताना थोडा प्रॉब्लेम येतो. पाऊस नसल्यामुळे नव्हते, त्यामुळे मग एकदम फ्रीली आम्ही दोघी मस्त एन्जॉय करत होतो. तर अशा प्रकारे आमची जी संध्याकाळ आहे तर ती संध्याकाळ गेली. आणि आता हे सध्याचं रुटीनच आहे आमचं की संध्याकाळी तिला खाली घेऊन जाणे आणि मग ती पण रोज येते आणि मस्त एन्जॉय करत असते. थोडा वेळ टाईम स्पेंड करून झालं की मग नंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. वरती जाताना पण स्टेपनेच जात होतो, तेवढ्यात लाईट गेली परत आणि मग आम्ही फायनली घरात आलो. तर व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Bye bye.